नमस्कार मंडळी, बी ओरिजिनलमध्ये मी रेश्मा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी व्हिडिओ कसा बनवते, म्हणजे स्टँड कसं यूज करते, पुन्हा जे जे दाखवायचं आहे ते म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ कसा बनवते किंवा लाँग व्हिडिओ कसा बनवते, हे सगळं आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हळूहळू आपण एडिटिंग कसं करायचं, व्हिडिओ अपलोड कसे करायचे, यूट्यूब कसं चालू करायचं, हे सुद्धा हळूहळू शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर हा कारभाऱ्यांचा मोबाईल आहे, आजच्या दिवस मी शूटिंगसाठी घेतलेला आहे. तर तो मी पहिल्यांदा इथं ठेवणार आहे. एक मिनिट, इथं असं करून म्हणजे इकडचं सगळं आपल्याला दिसेल. आता माझं सगळं काम करून झाले, मी फक्त इंट्रो देते तुम्हाला.
तर कारभाऱ्यांचा मोबाईल इकडे मी भांड्यांच्या कपाटावर ठेवलेला आहे. हे माझ्याकडे स्टँड आहे, 600 काही 600च्या वरतीच काहीतरी घेतलेलं आहे. आणि हे वरचं मोबाईल अडकवायचं आहे ते वेगळं घेतलेलं आहे. असं हे स्टँड आहे. पिल्लू घेऊन खेळत होता एकदा, तर त्याच्याकडून त्याचा जो स्क्रू असतो फोन टाईट करायचा तोच तुटला. तर मी इथं बोनट लावलेला आहे जेणेकरून फोन आपला छान असा बसेल. तर शॉर्ट्स बनवताना मोबाईल उभा लावायचा आणि जर मोठा व्हिडिओ बनवायचा असेल तर मोबाईल या पद्धतीने म्हणजे आडवा लावायचा. तर आपल्याला आता शॉर्ट्स बनवायचा आहे, तर मी मोबाईल आडवा लावणार आहे. बघू शकता तुम्ही माझ्या फोनची कॅमेरा क्वालिटीसुद्धा चांगली आहे. तर जो पहिला शूटिंग करतो आहे कारभाऱ्यांचा मोबाईल, त्याची क्वालिटी एवढी चांगली नाही आहे. तर आपल्याला शॉर्ट बनवायचं आहे, तर मी मोबाईल इथं स्टँडला लावून ठेवलेला आहे आणि आता आपण त्याची उंची ॲडजस्ट करूया. तर काल मी जो ह्याचा व्हिडिओ बनवला होता मेशच्या हिशेबाचा, त्यासाठी मी स्टँडची उंची जी आहे ती कमी केली होती, तर ती आज मला परत वाढवावी लागलेली आहे. तर कुकर असल्यामुळं अजून थोडंसं उंच पाहिजे स्टँड, म्हणून मग मी ते अजून थोडं वाढवलेलं आहे. कारण कढईमध्ये असेल तर ते थोडंसं खाली असेल तर व्यवस्थित दिसतं, पण कुकरमधलं दिसत नाही. कुकरसारखं आपल्याला उचलून उचलून दाखवावा लागतो. मग हे याच पद्धतीने तुम्ही बघू शकता, असं आपल्याला कुकर दाखवायचा आहे. इथं मी सगळी जी तयारी आहे तीसुद्धा करून ठेवलेली आहे. आणि बघू शकता या पद्धतीनं असं मी शूटिंग करत असते, म्हणजे बाकीची कामं करत असते रेसिपी करता करता. फक्त रेसिपीकडेच ध्यान म्हणजे लक्ष दिलं पाहिजे असं काही नाही. तर बाकी पीठ मळणं म्हणा, कांदा चिरणं, ते सुद्धा सगळं चालू आहे. तर इथं मी राजमाची भाजी बनवलेली आहे, आमटी. तर त्याचाही व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे माझ्या Mood and Food Marathi चॅनलवरती, तर तो तुम्ही नक्की बघा. तर हे जे मोबाईलचं स्टँड आहे ना ते खराब झालं आहे, त्याला मी बो किंवा बोनट म्हणतात ना तो लावून तो यूज करते सध्या. मलासुद्धा नवीन स्टँड घ्यायचा आहे, बघू आता कधी मुहूर्त मिळतो आहे. तर जेव्हा मी नवीन स्टँड घेईल त्याचा रिव्ह्यूसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि त्याची लिंकसुद्धा देईन. ह्याची लिंकसुद्धा मी बघते, मला मिळाली तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. तर इथं राजमा जो आहे तो छान सोलून धुवून मी त्याच्यामध्ये घातलेला आहे, कांदा चांगला भाजलेला आहे.
नंतर मी टोमॅटो विसरले घालायचं, दोन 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 व्हिडिओ एकत्रच करत होते, त्याच्यामुळे टोमॅटो विसरले, मग ते लेट घातलं मी, म्हणजे मागणं घातलं. आणि आता म्हणजे मी जी सुकी भाजी बनवणार आहे त्याच्यासाठी मी थोडा कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेणार आहे. म्हणजे मुगाची भाजी बनवणार आहे मी, सुकी मुगाची उसळ वगैरे म्हणतो आपण ती. तर त्यासाठी मी कांदा चिरून घेते, त्याची टरफल वगैरे काढून घेतली, कांदा चांगला धुवून घेतला, परत एकदा राजमा हलवून घेतला. आता त्याच्यामध्ये जे घरातले मसाले घातले, पाणी घालायचं आणि झाकण लावून छान शिजवून द्यायचं. तर हे बघा, या पद्धतीनं असं माझं शूटिंग चालू असतं. शूटिंग करत करत बाकीची कामंसुद्धा मी करत असते. अगदी पिल्लूला आवराआवर करणं हे सुद्धा चालू असतं कधी कधी. म्हणजे कांदा भाजीपर्यंत काय करायचं तर ते करून घ्यायचं, असं झाडू मारणं म्हणा, कपडे सुकायला टाकणं हे सुद्धा चालू असतं. तर एकदा शूटिंग चालू केलं तर ते काही बंद करत नाही मी, कारण बऱ्याच वेळेला माझं असं होतं की शूटिंग थोड्या वेळासाठी म्हणजे कांदा भाजतो तोपर्यंत आपण स्टॉप करून ठेवलं, नंतर टोमॅटो परतून झाला, भाजी टाकून झाली, तरी काही लक्षातच येत नाही की आपण शूटिंग स्टॉप केलं आहे. मग तेव्हापासून मी एक धडाच घेतला की शूटिंग जे आहे ते स्टॉप करायचंच नाही. अगदी एडिटिंगमध्ये कट करावं लागलं तरी चालेल, पण ते स्टॉप करायचं नाही. आता मी कुकर जो आहे तो इकडे ठेवलेला आहे आणि तिकडे भाजीची तयारी करते. तर सुकी भाजी जी आहे ती मी मुगाची उसळ बनवलेली आहे. तर त्यासाठी मी कांदा टोमॅटो चिरून घेतले आणि इकडे बघू शकता तुम्ही कुकरच्या शिट्ट्या ज्या आहेत त्या मी शूट करून तर घेतल्या, पण त्या एडिटिंगमध्ये मी कट केल्या. तर आता मी मुगाची उसळ करून घेते. आणि तुम्हाला जर चॅनल कसं ओपन करायचं, एडिटिंग कसं करायचं, थंबनेल तयार कसं करायचं ह्याचे व्हिडिओसुद्धा या चॅनेलवरती बघायला मिळतील. तर पटपट चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी आता मस्त मुगाची उसळ बनवायला घेते. पहिल्यांदा तर कढईमध्ये मी तेल घातलं आणि इथं लसूण सोलून ठेवला होता मी आधीच, तो छान असा ठेचून घेतला. नंतर तेलामध्ये जिरं घातलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, कांदा चांगला परतून घेतला. आणि आता मुगाची भाजी करत करतच मी म्हणजे चपातीची तयारीसुद्धा करणार आहे, कारण मग कांदा टोमॅटो भाजायला थोडा वेळ लागतो, तो तेवढ्या तेवढ्या वेळापर्यंत आपलं पीठ मळून होतं. मग आता मी इथं चपातीचं पीठ जे आहे ते चांगलं मळून घेते. आज नाही का माझे सकाळचे टिफिन नव्हते, लेटचेच होते, म्हणजे 12 ते 1च्या दरम्यानचे. तर म्हणून मग मी पीठ सगळं जे आहे ते एकदाच मळलेलं आहे. तर तेवढ्यात एका कस्टमरचा फोन आला की त्यांना टिफिन थोडासा लवकर पाहिजे होता म्हणून, तर मी त्यांच्या फक्त चपात्या 4 करून त्यांना दिल्या आणि बाकीचं पीठ तसंच ठेवलं.
तर इथं मी पीठ लागणारं चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालून आता पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तिकडं कांदा भाजा, इकडं म्हणजे ते दाखवतात नाही का गृहिणीला चार हात असतात, मा दुर्ग्याचं रूप, तसंच माझं चाललेलं आहे. हा तिकडं तो हात तिकडं काम करतोय. तर कांदा मी चांगला वाफवायला ठेवलेला आहे आणि आता पीठ मळून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे, ते झाकून ठेवलं मी तिकडं आणि पिठाचे हात चांगले धुवून घेतले. आणि इथं मी का हसते तुम्ही सांगा बरं मला कॉमेंटमध्ये. तुम्हाला कळलं असेल तर ठीक, नाही तर मी कॉमेंटमध्ये सांगतेच की मी का हसले म्हणून. तर इथं मी जगभरातले मसाले घातलेले आहेत. नंतर मूग घातले आणि भाजी छान बनवून तयारी करून घेतलेली आहे. एका एका बाजूला आपला राजमा शिजतो, एका बाजूला भाजी शिजते, तोपर्यंत मी थोड्याशा चपात्या करून घेतल्या. म्हणजे एक डब्बाच्या ज्या मला चार चपात्या करायच्या होत्या त्या चपात्या मी करून घेतला. पिल्लू स्कूलमधनं आला की त्याच्यासाठी एक चपाती लागते म्हणून मग ती त्याच्यासाठी सुद्धा एक चपाती म्हणजे 5 चपात्या अशा मी करून घेतल्या. आणि इथं आपली भाजी तयार आहे. सगळा ओटा वगैरे साफ करून घेतला मी. म्हणजे ओट्यावरचं सामान जे आहे ते परत होतं तसं ठेवलं, म्हणजे ओट्यावरची गर्दी कमी होते. आणि छान असा ओटा पुसून घेतलेला आहे. आणि आता आपण चपात्या लाटायला चालू करूया. तर मी एक ओलं कापड ओट्यावरती टाकलं आणि त्याच्यावरती पोळपाट लाटणं किंवा तवा वगैरे घेतला आणि छान असं कुकर म्हणजे राजमा तयार झाला. कढई मी या बाजूला घेतली, तवा इकडे ठेवला आणि आता पीठ एकदा हलक्या हाताने मळून घेतलं आणि आता आपण चपात्या लाटायला चालू करायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला भाजीकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, नाहीतर भाजी करपलीच म्हणून समजा. आणि स्टीलची भांडी वापरताना नेहमी गॅस स्लो किंवा मीडियमच्या थोडासा खालीच ठेवायचा. स्टीलची भांडी असताना हा एक गॅस कधीही ठेवायचा नाही, नाहीतर तुमची भाजी पण करपली आणि ते भांडं पण करपलं म्हणून समजा. तर पहिल्यांदा मी दोन चपात्या लाटून घेते आणि नंतर भाजायला चालू करते. तेव्हा मी गरम करायला ऑलरेडी ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे मी चपात्या करून घेते. ज्या 5 चपात्या करायच्या होत्या त्या तयार झालेल्या आहेत. पुन्हा एकदा मी भाजी हलवून घेतली आणि चपात्या चांगल्या भाजून घेते. तर इथं आपल्या 5 चपात्या, राजमा, भाजी तयार झालेली आहे. बाकीच्या चपात्या मी पिल्लूला स्कूलवरून आणल्यानंतर करणार आहे. तर आपलं शूटिंग जे आहे ते झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, स्टँड बाजूला ठेवलेला आहे. ओटासुद्धा थोडासा पीठ पडलेलं ते पुसून घेतलं आणि आता आपण ह्या झालेल्या जेवणाचे फोटो काढून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता एक भाताचा कुकर आहे, एक राजमाच्या आमटीचा कुकर आहे. तर आता याचं थोडंसं शूटिंग करायचं म्हणजे आपण ते सर्व करतो ना बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये, ते तुम्हाला दाखवते मी कसं करते ते. तर इथं मी एक काचेचं भांडं घेतलेलं आहे. पहिल्यांदा ते राजमाची आमटी कशी झालेली आहे हे दाखवलं, या पद्धतीने बघू शकता. आता एका काचेच्या बाउलमध्ये हे सर्व करूया. तुम्ही जर राजमाचा व्हिडिओ बघितला तर तुमच्या थोडंफार लक्षात येईल की कसं कसं शूटिंग झालेलं आहे ते. तर बघू शकता या पद्धतीनं असं मी केलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली गार्निशिंगसाठी आणि आता त्याचा फोटोसुद्धा काढून घ्यायचा आहे. तर इथं मी भात दाखवत आहे, बघू शकता भात तयार आहे. नंतर आपली चपाती तयार आहे आणि हे मुगाची भाजी तीसुद्धा तयार आहे. असं जे मी सांगते व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला इथं दाखवत आहे की कसं कसं. आता आपण याचे फोटो काढून घेऊया. पहिल्यांदा राजमाच्या आमटीचा फोटो काढून घेतलेला आहे मी आणि एवढा भन्नाट फोटो आला की काही विचारूच नका. हे बघा, कारभाऱ्यांच्या मोबाईलची कॅमेरा क्वालिटी एवढी काही चांगली नाही आहे, म्हणून मी माझा व्हिडिओ शूटिंगसाठी वापरला आणि कारभाऱ्यांचा हा मोठा व्हिडिओ शूटिंगसाठी वापरला. तर इथं मी भाजीसुद्धा फोटो काढलेला आहे, बघू शकता मुगाची भाजीसुद्धा तयार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि बी ओरिजिनलला पटकन सबस्क्राईब करा.